रे पिचकारी बाबा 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 पिचकारी. बाबा
बोल बोल, मला माहिती आहे तुझा काय प्रॉब्लेम आहे तो मला माहिती आहे.
काय आहे?
तुझा काहीतरी प्रॉब्लेम आहे ना, तो तू मला सांग. एवढाच आहे, जा मग.
नाही नाही बाबा, प्रॉब्लेम तर पुढे आहे.
बोल.
लग्नाला दहा वर्ष झाली, अजून पाळणा हलत नाही.
मग त्याला दोरी लावानी हल
बाबा असे फुटकर विनोद करू नका.
करतो करतो चमत्कार. ओम भट स्वाहा.
बाबा मूल होत नाही.
करतो चमत्कार. हगे आंबा मस्त रायवळ आहे.
बाबा प्रसाद देताय ना?
देतो करतो चमत्कार. हगे आंबा रस कर, कोय काढ, मीठ टाकू नको, बीपी वाढतो त्यांना.
हा तर पेरू आहे.
Same recipe, same recipe.
पेरू कसा पिळणार? कोय कशी काढणार?
कोई पण बोलते तुला कोय असते म्हणून दहा वर्ष झाली तुला पोर होत नाही. असाच नवऱ्याला त्रास देत असशील.
नाही नाही,
बाबा बाबा बाबा
बाबा सेलिब्रिटी पण तुमच्याकडे येतात.
असे येडे येतात माझ्याकडे खूप.
बाबा, माझा प्रॉब्लेम आहे
बोल बोल, मला माहिती आहे तुझा काहीतरी प्रॉब्लेम आहे तो.
बाबा.
तू अंधेरीला राहतोस ना, नऊचीच गाडी पकडतोस ना,
बाबा
आज गर्दी होती ना,
बाबा
तुझ्या पायावर कोणीतरी पाय दिला होता,
बाबा, एवढा सर्व चमत्कार तुम्हाला कसं माहित बाबा?
मी पण त्याच गाडीत होतो.
परमेश्वर चराचरात आहे आणि हा पिचकारी बाबा डब्या डब्यात आहे.
बाबा, पण माझा वेगळाच प्रॉब्लेम आहे.
बोल बोल, काय प्रॉब्लेम आहे बोल.
बाबा, माझा वेगळाच प्रॉब्लेम आहे. बट
काय काय तुझा प्रॉब्लेम काय तो मला सांग.
बाबा, गेली पंधरा वर्ष क्रिकेट खेळतोय, बट बॅटिंगला येतोय तर बॅटच लागत नाही.
काय म्हणतोस? असा आहे करतो चमत्कार आणि देतो तुला आधार.
हो.
आत्ताच मागे विशाल तो माझ्याकडे आला होता, तो सुद्धा खूप मोठा सेलिब्रिटी होता. त्याला सुद्धा बॅड पॅच मला सामोरं जावं लागलं होतं. त्याला बोललो लग्न करून टाक. मंडळी लग्न केलं आणि बघतो तर काय, बॅक टू बॅक दोन फायनल मारल्या. काय चमत्कार आहे पिचकारी बाबा की.
बाबा की. ठीक आहे बाबा, तुम्ही जसं सांगितलं तसंच करतो. बट तो विशाल एक बॉल डॉट गेला तरी पण जाम शिव्या घालतो.
त्याची ग्रहांची दिशा बदलली आहे, त्याच्या नाड्या आवल्याला पाहिजे.
ठीक आहे बाबा, आता पाहिजे. प्रयत्न करतो आणि आता निघतो.
थांब, देणगी दे.
बाबा, हे घ्या दहा रुपये.
रुपयात काय येणार आहे?
बाबा, सकाळपासून पन्नास रुपयेच होते, चाळीस रुपये वडाच्या दारात गेलो, चाळीस रुपये घेतले, वीस वीस रुपयाची पोटली केली हो.
अरे बाबा,
आता दहा शिल्लक राहिले तो एक द्या.
दे दे दहा दे.
ठीक आहे बाबा, तुमचा आशीर्वाद घेतो आणि जातो.
चकण्याला होतील.
पिचकारी बाबा की जय, पिचकारी बाबा की जय, पिचकारी बाबा की जय.
कोणीतरी म्हटलंय, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए.
काय
मुन्नी म्हणजे काय?
काय
मुन मन. डार्लिंग म्हणजे काय
काय?
मलाच नाही माहिती. बोल बोल, काय प्रॉब्लेम आहे तो बोल. करतो चमत्कार, बोल.
बाबा, काहीतरी चमत्कार करा.
करतो करतो चमत्कार, बोल काय हवंय तुला? करतो चमत्कार, आणतो कापूर.
हे घ्या,
काय चालायचं आहे का? एवढा काय करायचंय? त्यातला एक खडा काढ,
हे घ्या.
माचीस दे.
माझ्याकडे
आहे माझ्याकडे लायटर आहे. घाबरायचं नाही, अजिबात नाही घाबरायचा.
नाही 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 नाही.
बाजलात घाबरायचं नाही. ए आवाज नका करू.
अजिबात नाही घाबरायचं नाही.
नाही नाही नाही.
बघ आता, बघ आता, बघ आता. बा पेटला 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 पेटला.
बाबा बाबा
पेटका कापूर गेला वाटतं तुम्ही.
बाबा, पिचकारी बाबा की, पिचकारी बाबा की जय, पिचकारी बाबा की.
कसा वाटला चमत्कार?
बाबा
काढली होती. कसा वाटला चमत्कार?
मस्त.
कसा वाटला चमत्कार?
बाबा बाबा तुम्ही महान आहात. बाबा, एक शेवटचं माझं काम आहे की.
बोल बोल.